नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, पार्ट टाईमचा जॉब आलेला आहे, तर कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
वैष्णवी बेबी सेंटर का?
हो. हां.
वाकडवरून दत्त मंदिर आहे ना, दत्त, मला तुमचा रेफरन्स भेटला होता आणि मला माझं 9 महिन्याचं बाळ आहे, तर बाळाला सांभाळण्यासाठी मेड म्हणजे हे पाहिजे, मावशी पाहिजे.
ठीक आहे ना मॅडम, भेटेल. बाळ आहे ना?
9 महिन्याचं आहे, 9.
9 महिन्याचं. आणि ड्युटी टाईम काय असेल?
माझं दुपारी मला 1 ते रात्री 9पर्यंत पाहिजे. शिफ्टच आहे 2 ते 11.
अच्छा, ठीक आहे, बघून सांगते मी तशी कोण आहे का.
ऑफिसच. हां, मग माझा हाच नंबर आहे. कुणी असेल तर मला म्हणजे ह्या एरियामध्ये राहणारं किंवा असं मला सांगाल मग.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, बघते मी, बघून सांगते तुम्हाला.
हां, काय प्रॉब्लेम काही नाही आहे, म्हणजे मी येईल लवकरच घरी, 6-7 वाजता येईल ऑफिसवरून.
हां हां हां.
पण ह्याला मला माझे ऑफिसचे कॉल्स असतात, तर ह्याला मला नाही बघता येणार, नाही का, घेता येणार नाही.
हां हां हां.
तर जवळपास राहणारं कुणी असेल तर मला सांगा, म्हणजे असं असं नाही की मी 11ला घरून येणार, म्हणजे 2 ते 11 शिफ्ट आहे तर मी 9-10ला ऑफिसमधून येईन, असं काही नाही आहे.
चालेल चालेल, ठीक. सोसायटीचं नाव काय?
जरा असेल कुणी तर म्हणजे मी बोलेल फोनवर आधी, मला सांगाल मग.
ठीक आहे.
मी 2ला ऑफिसला गेले तर येईल 6पर्यंत, 7पर्यंत मी घरीच असेल. म्हणजे काही त्यांना मदत लागली तर मी पण करेल, पण कॉल्स असतील तर मला त्याला घेता येत नाही ना, लेकरू रडत आहे. तर मला 9पर्यंत गरज आहे समजा, असं लेकराला झोपी घालून मग इथे जवळपास राहणारच कुणी असतील तर, किंवा जर डांगे चौकमध्ये वगैरे जवळ आहे ना इथून, डांगे चौक पण 5 मिनिटात जाऊ शकतो, 10 मिनिटात असं.
हं, हं, हं. हं, हं.
तर असेल कुणी तर सांगा.
चालेल चालेल मॅडम, बघते मी आणि फोन करते तुम्हाला.
चालेल मॅम.
हां.
मॅम, मला ना थोडं अर्जंट पाहिजे होतं, 1-2 दिवसातच, तर मला असेल कुणी तर प्लीज थोडं लवकर सांगा.
हो हो हो, चालेल चालेल, सांगते मी.
हां, चालेल, thank you.
Okay, हां, welcome.
हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल तर मॅडमला 1 ते 9 बाई हवी आहे बाळ सांभाळण्यासाठी. तर त्यांचं बाळ 9 महिने. तर ज्या महिला मुलींना गरज आहे कामाची त्यांनी मला कॉल करा. पार्ट टाईम जॉब आहे, चांगलं जॉब आहे. कुणाला गरज आहे त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, तर त्याच्यावर कॉल करा किंवा जर कॉल उचलला गेला नाही तर कमेंट करून पण कळवा. म्हणजेच की मी कमेंट चेक करत असते, कमेंट चेक करून मी रिप्लाय देत असते. तर कुणाचा कॉल लागत नसेल तर कमेंट करा, मी बोलून घेईन तुमच्याशी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. आणि असंच जर तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट. फॉलो.